नाशिक रोड सिन्नर फाटा येथील दुकानाला दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास आग लागल्यानं एकच धावपळ उडाली. नाशिक पुणा महामार्गावर उजव्या बाजूला सर्व्हिस रोडवर सिन्नर फाटा लक्ष्मीदर्शन टॉवर क्रमांक एक मध्ये दुकान क्रमांक पंचवीस आणि सव्वीसमध्ये असलेल्या हिरा वाईन्स या दुकानात दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास सोनू भागवत यानं फुकट दारू देत नाही म्हणून रागाच्या भरात आग लावली. दारू फुकट देत नाही याचा राग येऊन काउंटरवर पेट्रोल ओतून सोनू भागवत यानं आग लावल्याचं मॅनेजर तरुण सुखवाणी यांनी सांगितलं. हिरालाल किमतराव कलानी यांच्या मालकीचे देशी विदेशी दारू विक्रीचं दुकान असून तरुण सुखवाणी आणि प्रकाश नागदेव या त्यासाठी मॅनेजर आहेत. विजय सोनकांबळे, सचिन वाघ, चंदन राठोड, हिरामन भडांगे, सुखराम गवारी हे कामाला असून आज सकाळी अकरा वाजता सोनू भागवत हा फुकट दारू दे म्हणून वाद करून निघून गेला. त्यानंतर दुपारी साडेचार वाजता राग मनात धरून तो हातात पेट्रोल भरलेली बॉटल आणून सोनू यानं काउंटरवर ओतून आग लावली. अचानक झालेल्या या घटनेनं एकच धावपळ झाली. आग लागल्यानं कर्मचाऱ्यांनी न घाबरता तात्काळ पाणी ओतून आग विझविण्याचा प्रयत्न केला, पण आग मोठ्या प्रमाणात पसरली होती. मॅनेजर प्रकाश नागदेव यांनी तात्काळ नाशिक रोड अग्निशमन दलाला फोन केला. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे विजय बागुल, रामदास काळे, मनोज साळवे, लक्ष्मीकांत बेंद्रे, प्रथमेश पुरी घटनास्थळी दाखल झाले आणि आग आटोक्यात आणली. वेळेवर अग्निशमन दल पोहोचल्यानं मोठा अनर्थ टळला, पण आग आटोक्यात येईपर्यंत दुकानाचं लाखो रुपयांचं नुकसान झालं होतं. आग आटोक्यात आणल्यानंतर आग पुन्हा फैलू नये म्हणून ब्लोअर मशीनच्या साहाय्यानं दुकानातील धूर बाहेर काढण्यात आला. दुकानातील काउंटरवर प्लायवूड असल्यानं आग लवकर फैलावली. सिलिंगवरील पंखा पूर्णपणे वितळला होता. सुदैवानं आग मागील बाजूस लागली नाही. मद्यपदार्थांमुळे मोठी आग लागली असती आणि आग आटोक्यात आणणं मुश्किल झालं असतं. सुदैवानं यात जीवितहानी झाली नाही. नाशिक रोड परिसरात हॉटेल्स आणि इतर ठिकाणी दुकानांमध्ये फुकट मागणारे दुकानदारांना त्रास देत असून दुकानदार भीतीपोटी तक्रार देण्यास पुढे येत नाही. सिन्नर फाटा येथील हिरा वाईन्स या ठिकाणी आग लावणारा सोनू भागवत गेल्या दोन वर्षांपासून सातत्यानं दमबाजी करून फुकट दारू घेण्यावरून वाद करीत असल्याचं मॅनेजर तरुण सुखवाणी यानं सांगितलंय. रविवारी सकाळी दारू फुकट न दिल्याचा राग मनात धरून दुपारी सोनू भागवत यानं काउंटरवर पेट्रोल ओतून आग लावली. आगीचं वृत्त समजताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस उपनिरीक्षक अनिल शिंदे, पोलीस उपनिरीक्षक सुनील बिडकर, सचिन वाळुंज, इतर कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. अशा प्रकारे फुकट खाऊ गुंड प्रवृत्तीच्या गुन्हेगारांवर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिक आणि व्यापारी करत आहेत. या प्रकरणी मॅनेजर तरुण सुखवाणी यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संशयित सोनू भागवत याला अटक केली असून अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत.
मैं तरुण सुखवानी, हीरा वाइन सिन्नर फाटा, वहाँ पे मैनेजर हूँ. आज एक दो साल से सोनू भागवत नाम का आदमी से मुझे बहुत परेशानी है.
आज भी सवेरे वो आया, मेरे आदमी के दुका, दुकान के जो स्टाफ है उनसे आके उसने खंबा फुकट मांगा. उनके न देने से वो आके शाम को चार और साढ़े चार के दरमियान आके उसने पेट्रोल डाला और दुकान को जला दिया. मैं ऐसे लोगों के खिलाफ सबसे इस विनती करता हूँ कि ऐसे लोगों के खिलाफ कड़क से कड़क कार्रवाई की जाए और सबको हमारे तरफ हमारे ऐसे परेशानियां सब दूर होनी चाहिए. दो साल पहले भी, एक एक साल डेढ़ साल पहले भी ऐसी तकलीफ दिया था मुझे. मैंने कंप्लेंट की थी पुलिस स्टेशन में, पर ज़्यादा कुछ कार्रवाई हुई नहीं थी. पर इस बार उसने अति कर दी है. मैं चाहता हूँ इसके अगेंस्ट में सख्त से सख्त कार्रवाई हो.
आज सिन्नर फाटा अ, या ठिकाणी नाशिक अ, सिन्नर फाटा नाशिक रोड हिरा वाईन्स या ठिकाणी आग लागल्याची खबर अ, श्री नागदेव अ, यांनी आम्हाला साडेचार वाजता दिले आणि लागलीच आम्ही या ठिकाणी अ, एक बंब आणि स्टाफसह हजर झालो आणि तात्काळ या ठिकाणी अ, बघितल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये अ, आग लागलेली होती आणि या या ठिकाणी अतिशय धोकादायक अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना अग्निशामक दलाच्या वतीने तात्काळ या ठिकाणी पाणी मारून त्वरित आग विझवली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये धूर झालेला होता आणि तो धूरसुद्धा एक्झॉस्टर मशीनच्या साहाय्याने, ब्लोअर मशीनच्या साहाय्याने बाहेर काढला आणि आता आग कंट्रोलमध्ये आहे. या ठिकाणी कोणालाही दुखापत झालेली नाही. या कामी आमचे अ, मी स्वतः अग्निशामक दल नाशिक रोड केंद्राचा प्रमुख विजय बागुल, त्याचबरोबर आमचे सहकारी अ, मनोज साळवे आणि रामदास काळे, अ, बेंद्रे, वाहनचालक बेंद्रे, आम्ही या ठिकाणी या कामी अ, मदत करून संपूर्णपणे आग विझवली.
सकाळी तो आला होता अकरा सव्वा अकरा वाजता सोनू भागवत. तर त्यांनी खांबा मागितला रेड लेबलचा, त्याला दिला नाही त्याला आम्ही, मग निघून गेला. मग तो त्याच्यानंतर
नंतर काय आलं?
आला, पेट्रोल टाकून काढ लावली त्यांनी दुकानात
कधी आलं तो?
साडेचारच्या दरम्यान.
कोण कोण होतं दुकानावर?
पाच जण होते, प्रकाश, सचिन, अं, बाबा
सचिन.
आणि योगेश भाऊ.
काय वादविवाद केला का? फक्त?
काय तोडफोड केली होती का त्यांनी?
काही नाही, काही नाही.
मारामाऱ्या वगैरे काय?
काहीच
काही नाही. काउंटरवर पेट्रोल टाकलं ना.
पळून गेला, पळून गेला, पळून गेला.